जी आमची लढाई आहे ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे. प्रत्येक माणसाला फोन केला जातोय, प्रत्येक माणसाला दडपशाही केली जाते, प्रत्येक माणसावर गुन्हा दाखल केला जातोय आणि मुलांना पकडून पकडून त्याचे प्रवेश केले जात आहेत.
लोकांना लोक दड दडपणाखाली आहेत की ते ओपन अप आमच्यासोबत येऊ शकत नाही आहे, पण ते आम्हाला म्हणतात आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत. त्यांनी असं म्हणू नये, जे काय आहे ते पूर्ण सत्तेचंच आहे.
त्यांचं तीस वर्षाचं काम असून आणि माझं आठ वर्षाचं, तेही माझ्या हातात कुठली सत्ता नाही, तरी जर लढत चुरशीची होती म्हणजे त्यांनी गेल्या तीस वर्षात काहीच काम केलेलं नाही. त्यांनी कितीही आरडाओरडा केला, कितीही पैशाचा वापर केला तरी प्रभागातील जनता आता सुज्ञ झालेली आहे.
नमस्कार, मी सनी ताटे जनमहापर्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आत्ता आपण परत एकदा पोहोचलेलो आहोत प्रभाग क्रमांक वीसमध्ये. या ठिकाणी चुरशीची लढाई पाहायला आपल्याला मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाजपचा प्रचार निघालेला आहे, एक रॅली निघालेली आहे भव्य दिव्य अशी. अ, सांगितल्याप्रमाणे सुजाताताई पालंडे आपल्यासोबत आहेत. हे तिन्ही नौके उमेदवार आपल्यासमोर त्यांनी आणलेले आहेत. मोठ्या प्रमाणात रॅली निघालेले आहेत. काय कासरवाडीमध्ये कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय, कासरवाडीकरांच्या काय समस्या आहेत, त्या पद्धतीने आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, आता भव्य दिव्य अशी तुम्ही ही रॅली घेऊन निघालेला आहात. ज्याप्रमाणे संत तुकाराम नगरला तुम्ही रॅली काढली होती तशाच प्रकारचा या ठिकाणी उत्साह पाहायला मिळतोय. काय सांगाल या सगळ्याबाबत?
प्रथमतः मी माझ्या नागरिकांचे आभार मानते, कारण ही जी आमची लढाई आहे ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे. आत्ताचं जर इलेक्शन तुम्ही पाहिलं तर हुकुमशाही चालली आहे. प्रत्येक माणसाला फोन केला जातोय, प्रत्येक माणसाला दडपशाही केली जाते, प्रत्येक माणसावर गुन्हा दाखल केला जातोय आणि मुलांना पकडून पकडून त्याचे प्रवेश केले जात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची पायदळी पायमल्ली केली जाते, याचं दुःख होतंय. मला एक सांगा, ही निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये जनता मायबाप तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. ह्या जनता मायबापाला जे आशीर्वाद देणार आहात, तर त्यामध्ये ह्या जनतेला जर वेठीस तुम्ही धरलं तर ही हुकुमशाही ज्या पद्धतीने तुम्ही करताय, तर आज जर उदाहरण पाहिलं तर ही सर्व मायबाप जे तुम्हाला आमच्या मागे दिसत आहेत हे स्वतःहून या रॅलीला आलेले आहेत. याच्यावरून तुम्ही समजून जा की विरोधकांच्या पायाखालची माती हळूहळू सरकतेय. जरी नौखे उमेदवार आमच्याबरोबर असले तरी ती युवा पिढीचे एक द्योतक आहेत. युवा पिढी पुरस्कार पुरस्कारिता करणारी लोक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचा ठसा उमटवणारी लोक आहेत. तर मला वाटतं आमची ही लढाई आहे ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही. आम्ही लोकशाही जगणारी लोक आहोत, हुकुमशाहीमध्ये नाही. हे हुकुमशाह जे आहेत त्यांना जनता मायबाप शंभर टक्के रस्ता दाखवणारच आहे.
अ, ताई, खरं तर अ, आपण पाहतोय की राजकारण कशा प्रकारे वीस अ, प्रभाग वीसमध्ये चाललेलं आहे. धमक्या दिल्या जात आहेत, अनेक गोष्टी पुढे येतात. ज्यावेळेस आपण लास्ट टाइम संत तुकाराम नगरमध्ये रॅली काढली होती, त्यानंतर तुम्ही जनमहापर्वला ज्या काही तुम्ही स्टेटमेंट केले होते, त्यानंतर अधिक हे दडपण वाढलेलं लोकांकडून समजते. किती तथ्य आहे यामध्ये?
खरोखर बोलात तुम्ही, पण ज्या पद्धतीने तुम्ही मला प्रश्न विचारताय त्या म्हण त्या अर्थी तुम्हाला ही गोष्ट कळली आहे की इकडे लोकशाही सोडून हुकुमशहा तयार होत आहेत. पण मला वाटतं जनता मायबापला हे लक्षात येत आहे, त्यामुळे कोणी कितीही दडपण्याचा प्रयत्न करून दे किंवा कितीही कुठल्याही पद्धतीने धमकी देण्याचा प्रयत्न करून दे, प्रभाग क्रमांक वीस मधली जनता त्याला मान्य करणार नाही. प्रभाग क्रमांक वीस मधली जनता ही सर्वसामान्यांची जनता आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभी राहणारी जनता आहे. आम्ही आज मायबापाला आमचा पदर पसरून बोलू शकतो, कारण त्यांचा आमच्यावर अधिकार आहे, आमचा त्यांच्यावर हक्क आहे. त्यामुळे ही आताची निवडणूक ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचीच असेल हे जनता दाखवून देईल.
अ, ताई, खरं तर अ, अनेक असं कळतंय की अ, अनेक फोन होत आहेत की तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू, अशा प्रकारचे वक्तव्य येत आहेत, अशा प्रकारचे स्टेटस देखील टाकले जात आहेत. काय सांगाल याबद्दल?
नाही, हे रुमर्स आहेत, अफवा पसरवल्या जात आहेत. त्यांच्याकडून आम्हाला फोन येत आहेत की तुम्ही आम्हाला मदत करा, पण आमच्याकडून मात्र फोन जात नाहीत कुणालाही की आम्हाला तू आम्हाला तुम्ही मदत करा. आम्ही आमच्या जनतेच्या हक्कानं, जनतेच्या पाठिंब्यानं लढतोय, त्यामुळे आम्हाला असल्या गोष्टींची गरज नाही, पण त्यांना मात्र लागते हे निश्चितच.
अ, ठीक आहे. खरं तर रश्मीताई आणि सतीश भाऊ देखील या ठिकाणी आहेत. कासरवाडीत अ, मोठ्या प्रमाणात अ, यांचं वर्चस्व आपण पाहिलेलं आहे. रश्मीताईंचे घरापासूनच अ, एक अ, सेवा होत आहे. ताई, काय सांगाल एकंदरीत, तुम्ही अनेक वर्ष झालं इथं राहताय, इथल्या स्थानिकांच्या समस्या काय आहेत, आता प्रचाराला फिरताय, कसा प्रतिसाद आहे?
इथे मी लहानपणापासून राहिलेली आहे आणि माझं घर हे पूर्ण राजकारणात, घरच्यांनी माझ्या सासऱ्यांनी पूर्ण राजकारणामध्ये पंचेचाळीस वर्ष झाले काढलेले आहेत. आम्ही इथे प्रचार करताना आम्हाला हा पॉझिटिव्हली प्र म्हणजे पॉझिटिव्ह आम्हाला वाईब्स मिळतात आहे की लोकांना लोक दड दडपणाखाली आहेत की ते ओपन अप आमच्यासोबत येऊ शकत नाही आहे, पण ते आम्हाला म्हणतात आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुम आत्ता ओपन होऊ शकत नाही आहे, पण आमचा पूर्ण सपोर्ट तुम्हालाच आहे. असं लोकांचा आम्हाला म्हणजे लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आम्हाला असा. आणि इथल्या समस्या म्हणजे हेच की आपले आरोग्याच्या आणि इथे शाळा जरी त्यांनी म्हणजे ते म्हणतात आहे की आम्ही काढली आहे, पण ह्याच्या मागे मोठा निधी हा आणलेला आमच्या भाजपाचाच आहे. त्याच्यामुळं त्यांनी असं म्हणू नये, जे काय आहे ते पूर्ण सत्तेचंच आहे. आणि अजून आरोग्याच्या आहेत, अजून रस्ते आहेत आणि महिलांना अजूनही सुरक्षा आणि महिलांच्या अजूनही काही म्हणजे महिलांना रोजगार असू दे किंवा महिलांची सुरक्षा असू दे, महिलांच्या काही समस्या आहेत, यासुद्धा आपण याच्यावरती कार्य करू.
अ, ताई, नक्की आता सुजाताताईंनी सांगितल्याप्रमाणे ज्याप्रमाणे धमक्या वगैरे या ठिकाणी दिल्या जातात प्रभाग क्रमांक वीस मध्ये, अशा प्रकारचं काही आपल्यापर्यंत आलंय का? आपल्या कानावर काही गोष्टी आलेल्या आहेत का?
हो, आलेल्या आहेत माझ्या कानापर्यंत या गोष्टी आलेल्याच आहेत.
अम, आणि याच्यावरती आम्ही सगळ्यांनी मिळून चर्चा केलेली आहे या गोष्टीवरती की याच्यावरती आम्ही भरपूर असे सोल्युशन काढलेले आहेत, ते तुम्हाला दिसतीलच.
ठीक आहे. तर या ठिकाणी सतीश भाऊ देखील आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, जे काही प्रभागामध्ये वीस मध्ये वातावरण खराब केले राजकीय संपूर्ण, तुम्ही आता पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, अर्थातच तुमची लढाई खूपच चुरशीची आहे असं म्हणलं जातंय प्रभागात, तर यावरती काय सांगाल?
आपण म्हणताय की लढाई ही चुरशीची आहे, त्यांचं तीस वर्षाचं काम असून आणि माझं आठ वर्षाचं तेही माझ्या हातात कुठली सत्ता नाही, तरी जर लढत चुरशीची होती म्हणजे त्यांनी गेल्या तीस वर्षात काहीच काम केलेलं नाही, म्हणून ही लढाई चुरशीची झालेली आहे. आज माझ्यासोबतच्या कार्यकर्त्यांना त्यांचे फोन येतात, गेले वीस दिवस फोन करत असूनही एकही कार्यकर्ता, एकही माझा सहकारी माझ्यापासून दूर गेलेला नाही आहे. हा त्यांचा फेल्युअर आहे. त्याचप्रमाणे त्यांची जी हुकुमशाही चाललेली आहे या हुकुमशाहीला कोणीही बळी पडत नाही आहे. त्यांनी कितीही आरडाओरडा केला, कितीही पैशाचा वापर केला तरी प्रभागातील जनता आता सुज्ञ झालेली आहे. आठ वर्षांचा काळ लोटलेला आहे. आठ वर्षांच्या काळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या भागातील चारही आमदार यांनी अनेक विकास कामे केलेली आहेत. त्या विकास कामांवरच या पूर्ण पॅनलचा विजय होणार आहे. आणि आपण पाहिलं असेल, आमच्या मागे आपल्या शहराचे दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगे उभे आहेत, त्यामुळं आम्हाला कोणत्याही प्रकारची भीती नाही आहे. या हुकुमशाहीला, कोणत्याही हुकुमशाहीला जसं आपण पाहताय दोन दिवस महेशदादा सुद्धा उत्तर देतात आहे, त्याप्रमाणे आपण आम्हीही कोणी कोणालाही जुमानत नाही आणि आम्हाला कशाचा फरक पडत नाही.
नक्कीच. भाऊ, आता तुम्ही इथले स्थानिक आहात, तुमचा जन्म या ठिकाणचाच आहे, काय लहानपणापासून या ठिकाणी समस्या तुम्ही पाहिलेल्या आहेत? अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक झालेले आहेत या ठिकाणाहून, कशा प्रकारचा प्रतिसाद तुम्हाला मिळतो या ठिकाणाहून आणि तुमच्या समोरच्या समस्या काय आहेत जेणेकरून तुम्ही लोकांना आश्वासित करताय की या समस्या आम्ही सोडू?
सर, दोन शब्दात सांगतो, समस्या तेव्हा येतात जेव्हा काहीतरी केलेलं असेल. इथं यांनी काही डेव्हलपमेंटच केलेलं नाही, त्यामुळे या भागात समस्या नाहीत. ज्या समस्या असतील नवीन डेव्हलपमेंट रश्मिताईंच्या माध्यमातून आम्ही या प्रभागात करू.
ठीक आहे. संदीपजी देखील आपल्या सोबत आहेत, अनुसूचित जातीमधून ते लढत आहेत, प्रभाग क्रमांक वीस मध्ये ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बागडे सर, काय सांगाल, कशा प्रकारचा कासरवाडीत तुम्हाला प्रतिसाद प्रतिसाद पाहायला मिळतोय?
मी सगळ्यात पहिल्यांदा नाही का सगळे जे कासरवाडीचे ग्रामस्थ आहेत आणि जेवढे नागरिक आहे, मी खरंच त्यांचा खरंच मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण की एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांनी आज आम्हाला दिलेला आहे. तर ते एवढे लोक आलेत मोठ्या संख्येने, माता भगिनी सगळे आले, त्यामुळे आम्हाला एवढं भरून आलंय ना की असं वाटतं की हा विजय आत्ताच निश्चित झालेला आहे. इथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एवढे लोक गोळा करणं हे सोपी गोष्ट नाही आणि सुजाताताई पालांडे यांच्या मा- नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण जे तीन चेहरे आम्हाला नवीन इथं भारतीय जनता पार्टीने दिले, याच्यामार्फत आम्ही नक्कीच जे काही प्रभाग नंबर वीसमध्ये आम्ही चांगलं काम करून दाखवणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की इथं विकास करायचा प्रयत्न आमचा राहणार आहे.
बागडे सर, खरं तर तुम्ही ज्या ठिकाणाहून लढताय आता अ मधून, अनुसूचित जातीमधून लढताय तुम्ही, त्या ठिकाणी आपण पाहिलं तर अ, फुलेनगरचा मोठा प्रश्न निर्माण होतोय. एस आर ए प्रकल्पाचा मोठा प्रश्न आहे तो. त्यावरती अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत की अ, जे माजी नगरसेवक त्या ठिकाणी होते, आत्ता कार्यरत नव नव्हते पण ब- दोन टर्म नगरसेवक आहेत, त्यांच्याकडून काही धमक्या वगैरे दिल्या जातात अशी चर्चा प्रभागात रंग अ, रंगलेली आहे. यावर काय सांगाल?
अ, तुम्हाला एक सांगायचं म्हटलं तर कालचं उदाहरण तुम्हाला देऊ शकतो मी. मी काल लांडेवाडीमध्ये फिरत होतो, तर अक्षरशः तिथं फिरताना पण नाही का लोक असे पर घाबरून होते. म्हणजे अक्षरशः त्यांनी लोकांनी दरवाजे बंद केले होते की लोकांना बाहेर पडू दिलं नव्हतं. म्हणजे तिथल्या लोकांना एवढं घाबरून ठेवलेलं आहे की त्या माध्यमातून आम्हाला तिथं फिरताना पण आहे ना लोक पुढे येताना हसताना पण दिसत नव्हते. कारण की आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जातोय तिकडं, आम्ही तिकडे त्यांना मत मागायला जातोय, आम्ही त्यांचा विकास करणार आहोत, पण तिथे धमक्या देऊन ते आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात आमचा. पण आम्ही धमक्यांना घाबरणार नाही. आम्ही धमक्याला आम्ही आमच्या अ, जे आमचे अ, आमदार आहेत अ, अ, माननीय महेशदादा अ, लांडगे साहेब, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना काय जे उत्तर द्यायचं ते आम्ही नक्कीच त्यांना उत्तर देऊ.
ठीक आहे ताई, खरं तर एस आर एचा खूप मोठा प्रश्न आहे. एस आर एचा जो काही वाद सुरू आहे त्यावरती लोकांना धमकवलं जातं अशी माहिती मिळते. अनेक ठिकाणी बोललं जाते की तुम्हाला घर दिलं नाही जाणार, अशा प्रकारचे वक्तव्य समोर येत आहेत. अ, खरं तर तुमच्याच विरोधात, रश्मिताईंच्या विरोधात संतोष म्हात्रे अ, यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांच्याकडून असं वक्तव्य आलेलं आहे की स्थानिक अ, नागरिकांना धमकावलं जातंय त्या ठिकाणी की तुम्ही आम्हाला मत दिलं नाही तर अ, तुम्हाला घर मिळणार नाही. काय सांगाल यावर?
स्थानिक नागरिकांना धमकवण्याची प्रक्रिया ही कोण करते हे सगळ्यांना माहिती आहे. भारतीय जनता पार्टी हा विकासाचा पक्ष आहे. आमचा स्लोगनच आहे, ब्रीदवाक्य आहे आमचं, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. आम्ही त्या उक्तीनं भारतीय जनता पार्टी काम करते. भारतीय जनता पार्टी विकासाचं काम करते. भारतीय जनता पार्टी सर्व लो- लोकांच्या आत्मसंरक्षणाचं काम करते. अशा वेळेला भारतीय जनता पार्टीच्या समोर जर एखादा धमकवणारा माणूस असेल तर त्याला प्रतिउत्तर तर भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीनंच देणार. पण मला फुलेनगरच्या माझ्या सुज्ञ नागरिकांना एक प्रश्न विचारायचा आहे. जागा तुमची, घरं तुमची, फोटोपास तुमचे, अशा वेळामध्ये हे समोरचा जो माणूस धमकावतोय तो तुम्हाला घर देणार नाही असं कसं काय म्हणू शकतो? आणि त्याला तुम्ही का घाबरताय? तुमचं घर कोणीही नाकारू शकत नाही आणि तुमचं घर देण्याचा अधिकार कुठल्याही एका व्यक्तीच्या हातामध्ये नाही. एस आर ए हा प्रकल्प हा शासनाचा आहे, त्यामुळे त्यांना जी मिळणारी घरं आहेत ही शासन देणार आहे. तर शासन जर घर देणार असेल तर हा एक धमकावणारा जो गुन्हेगार आहे त्याने हे चुकीचं वक्तव्य जे करतोय त्याला प्रत्युत्तर मात्र माझ्या फुलेनगरच्या रणरागिणी सगळ्या जणी आणि रणरागिणींचे आमचे अहो म्हणजे आमचे भाऊ हे शंभर टक्के देतीलच, त्यात शंका नाही.
ठीक आहे. अ, ताई, खरं तर आता अ, ज्या प्रकारे अ, प्रचार चालू आहे त्यामध्ये अ, काय फुल अ, कासरवाडीमध्ये कशा प्रकारे तुम्हाला आता प्रतिसाद मिळालेला आहे आणि अ, सोळा तारखेला रश्मी लांडे आम्हाला नगरसेवक पा अ, प- होताना पाहायला मिळतील का?
हो, नक्कीच, शंभर टक्के, शंभर एकशे एक टक्के.
टक्के.
इतका विश्वास कशाच्या अ, याच्यावरती म्हणताय तुम्ही आता?
हा पूर्ण माझ्या नागरिकांवरचा माझा विश्वास आहे. अ, माझ्या पूर्ण प्रभागावरचा माझ्यावर विश्वास आहे.
ज्या पद्धतीनं प्रभाग सगळ्यांना सामावून घेतोय, सगळे नागरिक ज्या पद्धतीने आशीर्वाद देत आहेत, ज्या पद्धतीनं सर्व प्रभाग क्रमांक वीस मधलं आमचं कुटुंब आमच्या मागे उभं राहिलंय, त्यामुळेच तुमच्या लक्षात येत आहे की इथे कुठल्याही धमक्यांना कोणीही जुमानत नाहीये. त्यामुळे तुम्ही जर मागे पाहिलं तर सगळ्यात जास्ती मला वाटतं आमच्या मैत्रिणी आमच्या सख्यात जास्ती तुम्हाला दिसतील. मला वाटतं एखादी नारी शक्ती जेव्हा उभी राहते ना तेव्हा पळता भुई थोडी होते. ही गोष्ट विरोधकांच्या लक्षात आली म्हणून त्यांच्याकडून ह्या पद्धतीची गोष्टी घडायला लागल्यात की ज्याला त्याला त्यांनी धमकावणं देणं सुरू केलंय, कोणाला पोलीस चौकीमध्ये नेऊन बसवणं चालू केलंय. पण याला जनता आणि नारी शक्ती कधीच घाबरणार नाही. त्यामुळे निश्चिंत राहा, भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचाच विजय असेल.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते भाजपचे चारही उमेदवार जे प्रभाग क्रमांक वीस मध्ये लढत आहेत. मोठ्या प्रमाणात लढत आपल्याला पाहायला मिळते. अनेक प्रश्नांच्या आपण त्यांच्याकडून उत्तर मागितलेले आहेत. येत्या सोळा तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल. मी सनी ताटे, पिंपरी चिंचवड.